SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
तमाम आष्टी तालुक्यातील आजी माजी लोकप्रतिनिधींना आज साडी चोळीची भेट आहे, त्यांनी स्वीकारावी हो.
आष्टी तालुक्यातील धानोरा वृद्धेश्वर रस्त्यावरील कांबळी नदीला जोरदार पावसामुळे पूर आला आहे. नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने या भागातील भोजेवाडी, म्हसोबाचीवाडी, गहुखेल, उंदरखेल, सावरगाव, शेडाळा, गंगादेवी या गावांचा संपर्क तुटला आहे. गेल्या 25 वर्षांपासून पुलाच्या बांधकामाची मागणी या भागातील नागरिकांकडून सातत्याने केली जात आहे. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभेचे आजी माजी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी गांधीगिरी आंदोलन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. आजी माजी लोकप्रतिनिधींना साडी चोळी आणि बांगड्यांची भेट जलमार्गाने पाठविण्यात आली. पूल बनवू शकत नाही हा भव्य विकास आहे असे म्हणत आष्टी तालुक्यातील विकास पुरुष गेले कुठे असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
गेल्या 10 वर्षापासून आम्ही सावरगाव रस्त्यावर पिंपळखेड आणि सुलेमान देवळा नदी पात्रात प्रस्थापित लोकप्रतिनिधींना एक विनंती आणि निवेदन देऊन विनंती केलेली आहे की बुवा या कमळा नदी पात्रात शाळकरी विद्यार्थी असेल आणि दळणवळण या पाण्यामुळे विस्कळीत होत आहे आणि गेल्या 25 वर्षापासूनचा हा आमचा सुलेमान देवळा ग्रामस्थांचा आणि पंचक्रोशींचा प्रश्न असताना सुद्धा प्रस्थापित आजी माजी लोकप्रतिनिधी यांनी याकडे कधीही लक्ष दिलं नाही, नवे नवे देत नाहीत. आणि आज त्यांची अशी भूमिका आहे की आम्ही तुमचा विकास करतो, विकास करतो, तुम्ही काय मतदारसंघ भकास केला याच्याशी घेणं नाही आहे, पण आमचं तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आमच्या भावनेशी खेळत आहात, तुम्ही आज येत आहात आणि आम्हाला म्हणत आहात की आम्हाला एक संधी द्या, आम्ही विकास पुरुष आहोत. तर म्हणून आम्ही तुम्हाला आज या विकास पुरुषांना आणि ज्या 30 वर्षापासून 25 वर्षापासून जे स्वतः म्हणतात की आम्ही विकास केला त्यांना आज आम्ही ह्या एक भेट देत आहोत. आमचं एक गांधीगिरी आंदोलन आहे. प्रथमतः आम्ही त्यांना हळद वाहत आहोत, नंतर आम्ही त्यांना कुंकू वाहत आहोत, आम्ही त्यांना साडीचा भेट देत आहोत, बांगड्या देत आहोत की तुम्ही खूप चांगला विकास केला. आणि हे सर्व विकास साडी चोळी बांगड्या आम्ही या कांबळी नदीच्या पाण्यातून त्या पवित्र गंगाजलाच्या साक्षीने तुम्हाला पाठवत आहोत की मायबापांनो, तुम्ही आमचे मायबाप आहात, आमच्या भावनेशी इतके खेळत आहात की तुम्ही साधा मायंबा देवस्थानचा एक पूल बनवू शकत नसताना इतका तुमचा भव्य विकास आहे. आणि म्हणून हे आमचं गांधीगिरी आंदोलन या माध्यमातून आम्ही तुम्हाला सोडत आहोत. आमची तुम्हाला विनंती आहे की आम्ही तुम्ही याचा स्वीकार करावा.
तमाम आष्टी तालुक्यातले आजी माजी लोकप्रतिनिधींना हा साडी चोळीची भेट आहे, त्यांनी स्वीकारावी हो.
या आंदोलनात सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर घोडके, शंकर घोडके, धुळाजी लकडे, अर्जुन घोडके, सरफराज पठाण, पत्रकार राजू शेख आणि पंचक्रोशीतील नागरिक सहभागी झाले. SATYAJEET MAHARASHTRA news प्रतिनिधी गोरख मोरे, आष्टी, बीड.
ताज्या अपडेट्ससाठी SATYAJEET MAHARASHTRA news चॅनलला सबस्क्राईब करा.